तामिळनाडू, बंगलोर, पाचगणी, वर्धा, मध्य प्रदेश इत्यादी विविध ठिकाणी झालेल्या अखिल भारतीय कबड्डी स्पर्धेत ठाणे महापालिकेच्या महिला आणि पुरुष कबड्डी संघानं चमकदार कामगिरी करत विजेतेपद पटकावलंय. पालिकेच्या कबड्डी संघाच्या कामगिरीबद्दल आज पालिका आयुक्त सौरभ राव यांनी महिला आणि पुरुष कबड्डी संघाचं अभिनंदन करून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळेला अतिरिक्त आयुक्त एक संदीप माळवी, क्रीडा अधिकारी तथा उप आयुक्त मिनल पालांडे, तसंच महिला कबड्डी संघाच्या व्यवस्थापक नीना गोळे, प्रशिक्षक संतोष शिर्के, पुरुष कबड्डी संघाचे व्यवस्थापक गणेश म्हात्रे, प्रशिक्षक जयपाल सिंग राठोड उपस्थित होते.
अ, ठाणे न महानगरपालिका पुरुष व महिला अ, सध्या मला वाटतं भारतातल्या सध्या टॉपची टीम आहे. आत्ताच गेल्या आठवड्यात उज्जैन येथे अखिल भारतीय ज्या स्पर्धा झाल्या तिथे महिला संघाने विजेतेपद पटकवलेलं आहे आणि मुलांच्या संघाने थर्ड प्लेस मारली आहे. तसंच गेल्या पंधरा दिवसापूर्वी अकोला येथे झालेल्या ऑल इंडिया दोन्ही स्पर्धेत महिला व पुरुषांनी विजेतेपद पटकावलं आहे. मुंबई येथे झालेल्या स्टेट लेवल फक्त प्रोफेशनल टीम्स होत्या, तिथे देखील मुलांनी विजेतेपद पटकवलं आहे. मला वाटतं सध्या भारतातली सध्या टॉपची टीम म्हणून ठाणे महानगरपालिकेकडे बघितलं जातं.
आज अ, खेळाडू तसेच तुम्ही देखील आयुक्तांची भेट घेतली आहे. आयुक्तांनी काय सांगितलं?
आयुक्तांनी आता आचारसंहिता आहे त्यामुळे आयुक्तांनी जे त्यांच्या मनातल्या ज्या गोष्टी आहेत त्या डिक्लेअर केलेल्या नाहीत, पण नक्कीच मला वाटतं आयुक्त स्पोर्ट्ससाठी पॉझिटिव्ह आहेत, ते त्यांच्या बॉडी लँग्वेजवरनं दिसलेलं आहे. आणि खरंच आयुक्तांना भेटून सर्व खेळाडू देखील खूप आनंदित झालेत, कारण त्यांच्या चेहऱ्यावरचा जो आनंद होता त्याच्यावरनं सर्व खेळाडूंना कळले की भविष्यात नक्कीच आपल्याला इथे आपलं जे उज भविष्य उज्ज्वल आहे असं खेळाडूंना वाटतंय.